नथ बनवण्यासाठी येथे हे एडीचे स्टोन घेतलेले आहेत, येथे बॉल आहे, एडीचा डायमंड आहे, एडीचा फ्लावर आहे आणि मोती आहेत. ही जी आहे तर ही 18 गेजची तार आहे जे की 9 इंच घेतलेली आहे. तुम्ही हातावरती अंदाज बघू शकता त्याचा. त्याच्यानंतर हे टूल्स आहेत राऊंड नोज प्लायर आणि कटर आहे. हे जे आहे तर हे 0.3 गेजची तार आहे जे की आपल्याला 20 ते 30 सेंटीमीटर एवढी घ्यायची आहे. तर ही तार कट करून घेतली आणि आता आपण लगेच बनवायला सुरुवात करूया. येथे आपल्याला एक छान असा याचा लूप बनवायचा आहे, म्हणजे राऊंड बनवून घ्यायचा आहे याचा. तर तुम्ही इथं बघा व्यवस्थित मी दाखवत आहे. थोडासा आधी आपल्याला राऊंड बनवायचा, नंतर आपल्याला तो प्लायर काढायचा आणि नंतर वेगळ्या दिशेने थोडासा फिरवायचा. तर इथे तुम्ही बघू शकता छान असं याचं लूप बनवून झालेलं आहे. हे लूप आपल्याला सगळ्यात आधी व्यवस्थित बनवून घ्यायचं आहे. जर आपलं थोडंसं लूप जर बाहेर आलं, जे टोक आहे ते बाहेर आलं तर ते नाकाला टोचू शकतं, त्याच्यामुळे व्यवस्थित काळजीने आपल्याला करायचं आहे. आणि जी एक्स्ट्राची तार आहे तर त्याला मी व्यवस्थित फोल्ड करून घेते. आणि आता ही आपल्याला 0.3 गेजची जी तार आहे तर ती आपल्याला 18 गेजच्या तारेला पॅक करून घ्यायचं आहे. आणि जे दुसरं टोक आहे तर बऱ्यापैकी बरेच जण ते कट करतात, परंतु मी ते कट करत नाही, ते व्यवस्थित खालच्या साईडला त्याला नेऊन फोल्ड करते, म्हणजे जेणेकरून ही आपली जी तार आहे तर ती निसटायचं प्रमाण खूप कमी असतं. आणि ह्या तारेमध्ये आता जो आपला हा डायमंड आहे, एडीचा कुंदन आहे, तर तो कुंदन टाकून घेतलेला आहे. हा कुंदन आपल्याला 60 ते 70 रुपयांपर्यंत भेटून जातो. त्याच्याबरोबर मी प्राईस देखील सांगते, म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज देखील येईल. आणि येथे हे जे राऊंड आहे त्या राऊंडवरती व्यवस्थित आपल्याला ठेवायचं आहे. दोन बोटांमध्ये तार आणि कुंदन हे असं दोन्ही पॅक पकडायचं आहे. त्याच्यानंतर ही जी तार आहे आपली लहान तार 0.3 गेजची, तर ती तार आपल्याला वेजांमधून तारेच्या खालच्या साईडून काढून घ्यायची आहे, जे की तुम्हाला दिसत आहे परफेक्ट इथे. तर अशा प्रकारे आपल्याला हे चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. खालच्या साईडला मी 2 वेळेस राऊंड करून घेतलं आणि आता खालच्या साईडने एकदा पॅक करते आणि नंतर मग त्याला सगळीकडून पॅक करून घेते. म्हणजे एकदा का ते व्यवस्थित त्या तारेवरती बसलं की आपल्याला सगळीकडून पॅक करणं सोपं जातं. तर बघू शकताय इथं आपल्याला 5 ते 7 वेळेस हे चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. नथ म्हणजे आपली कशी एकदम मजबूत बनते. तर आपल्या एक सबस्क्रायबर ताई होत्या, त्या आपल्या डेली व्हिडिओज बघतात, तर त्यांची कमेंट होती की ताई एक नथीचा व्हिडिओ पाठवा, तर हा स्पेशल त्या ताईंसाठी आहे. धन्यवाद ताई, तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ बघता आणि तुमच्यासाठी ही खास नथ बनवून पाठवलेली आहे. तर नक्की मला सांगा तुम्हाला ही नथ कशी वाटली बनवल्यानंतर.
आणि त्याचबरोबर जे आपले नवीन व्ह्युअर्स आहेत, जे सबस्क्रायबर आहेत, तर तुम्ही देखील कमेंट करून सांगा की ही नथ कशी वाटली तुम्हाला. आणि ही नथ तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. तर त्याच्यासाठी नंबर आहे 9623922836, या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जे आपण पाठवतो तर ते कॅश ऑन डिलिव्हरी पार्सल असतात आपले, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन नाही आणि एकदम ट्रस्टेड आहे, एकदम हँडमेड आहे. मी जे बनवते तर त्याचे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करते. हे संपूर्ण डिझाईन मी स्वतः बनवलेले असते. तर तुम्ही देखील असेच छान छान ज्वेलरी बनवायला शिका, मला खूप आनंद होईल. तर इथे बघा, मी हाताने देखील तुम्हाला पॅक करून दाखवलं की जे आपलं कुंदन आहे तर ते हालत नाही. आणि हा जो आपला आता फ्लावर आहे एडीचा, तर तो तुम्ही बघू शकता, एक साईडला 2 आणि एक साईडला 3 फ्लावर त्याच्या पाकळ्या येतील अशा पद्धतीत मी त्याला टाकलंय, जे की आपल्या 18 गेजच्या तारेमध्येच टाकून घेतलं. त्याला त्याचे वेज मोठे असतात आणि जे कुंदन आपण वरती टाकलं तर त्याचं वेज लहान असतं, त्याच्यामुळे त्या 18 गेजच्या तारेत डायरेक्ट गेलेलं नव्हतं, त्याच्यामुळे त्याला आपल्या तारेनं पॅक करावं लागलं छान असं लहान तारेनं. आणि जे आपला फ्लावर होता तर तो व्यवस्थित गेला 18 गेजच्या तारेतून, त्याच्यामुळे त्याला आता पॅक करावं लागणार, परंतु जास्त पॅक करायची गरज नाही. आणि त्याच्यानंतर इथे तुम्हाला दिसतंय हा छोटासा मोती टाकून घेतला आहे मी, ज्याने की छान लुक येतं आणि जो मधला अंतर आहे, जो मधला गॅप आहे तर तो देखील भरून जातो त्याच्यामुळे. आणि वरती जसं आपण कुंदन पॅक केला होता तशाच पद्धतीत आपल्याला खालचा तो फ्लावर पॅक करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला मी एक साईडला आधी पॅक करते, नंतर ते सरळ करून दुसऱ्या साईडने पॅक करते. हे ते तुम्हाला पूर्ण क्लिअर व्हिडिओ दिसत आहे, जो की कुठेही कट केलेला नाही आहे किंवा स्किप केलेला नाही आहे. जसं मी नथ बनवते अगदी तशीच तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, तर तुम्ही देखील बनवू शकता. जास्तीत जास्त 20 मिनिट लागतात ही नथ पूर्ण बनवायला. जर बिगिनर्स असाल तर त्यांना जास्तीत जास्त एक 35 ते 40 मिनिट लागू शकतात, परंतु व्यवस्थित नथ बनवायची आहे एकदम फिनिशिंग सहित. वेळ जरी गेला तरी चालेल, परंतु एकदम परफेक्ट फिनिशिंगने नथ बनवायची आहे. लूप जो आहे तो व्यवस्थितच बनवायचा आहे. जर त्याचं टोक आहे बाहेर आलं तर ते नाकाला टोचू शकतं वरती, त्याच्यामुळे जे आपले कस्टमर आहेत त्यांना त्याचा त्रास होऊ शकतो आणि ते टोचल्यामुळे त्याला इन्फेक्शन देखील होऊ शकतं. त्याच्यामुळे लूप व्यवस्थितच बनवायचा आहे, जसं की मी दाखवलेलं आहे. तुम्ही आधी थोडीशी तार घेऊन त्या तारेवरती तुम्ही प्रॅक्टिस करू शकता लूप बनवण्याची.
थोडीशी प्रॅक्टिस करा, 2 ते 4 वेळेस लूप बनवून घ्या तुम्ही आधी, त्याच्यानंतर नथ बनवायला जास्त तार कट करून घ्या. तर इथे हा जो आहे एडीचा बॉल आहे तर तो टाकून घेतलेला आहे. हा तुम्हाला 30 रुपयांपर्यंत भेटून जाईल. आणि जर तुम्हाला साहित्य पाहिजे असेल याचं तर तुम्ही माझ्याकडून देखील ऑर्डर करू शकता. तर ते साहित्य देखील तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी घरपोच होऊन जाईल. तर इथे बघू शकता याचं लुक. याला आपल्याला थोडासा राऊंडमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. जेव्हा मी नथ बनवायला सुरुवात केली तेव्हाच त्याचा आकार तुम्ही बघू शकता राऊंडमध्ये करून घेतलेला होता. खूप सुंदर अशी ही नथ होणार आहे. रेड कलरमध्ये आहे. सेम अशीच नथ मी याच्या आधी देखील बनवलेली आहे. थोडासा त्याचा कलर पीच होता, त्याचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती आहे. परंतु ही आणखी एक आपले कस्टमर होतं त्यांना पाहिजे होती वेगळी, कलर फक्त चेंज पाहिजे होता, मग तशीच नथ बनवली. त्याचबरोबर म्हटलं त्या ताईंसाठी देखील व्हिडिओ बनवून होईल. तर येथेही जो मी डायमंड बॉल घालून घेतला त्याच्यानंतर 7 ते 8 वेळेस आपली तार राऊंड करून घेतली, त्याच्यानंतर एक मोती टाकला आणि नथेच्या आकारामध्ये तुम्ही बघू शकताय मी आकार कसा देत आहे नथेचा. तर या पद्धतीने जसं व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने आपल्याला नथेचा आकार देऊन घ्यायचा आहे. येथे बघा नथेचा आकार आणि जी एक्स्ट्राची तार आहे तर ती एक्स्ट्राची तार आपल्याला कट करून घ्यायची आहे. तार कमी पडलं तर आपण जॉईंट करू शकत नाही. जर तार एक्स्ट्रा झाली तर आपण जोडू शकतो, सॉरी कट करू शकतो एक्स्ट्रा झाली तर तार, परंतु कमी पडलं तर आपण जी बेस तार आहे तर त्याला आपल्याला जोडायला येत नाही, त्याच्यामुळे ते व्यवस्थितच करायचं आहे आपल्याला. येथे बघा जे मी लूप आहे शेवटचं ते राऊंड केलं आणि थोडंसं आतल्या साईडला टक केलं, त्याच्यामुळे काय होईल की नथ फिटिंग बसण्यासाठी एकदम मदत होईल त्याच्यासाठी. आणि येथे देखील 5 ते 7 वेळेस राऊंड करून घेतलं आणि ती तार कट केली आणि हे जे टोक आहे ते आपल्याला व्यवस्थित बोटाने नीट दाबून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे कसं ते टोचणार नाही आणि कशात अडकणार देखील नाही. तुम्ही बघू शकताय खूप मस्त अशी प्रॉपर एडी स्टोनची आपली नथ तयार आहे. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.